नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. मनोरुग्ण व्यक्तीला शालेय शिक्षण विभागाचे काम कसे दिले? विजय वडेट्टीवारांचा सरकारला सवाल. राष्ट्रवादीच्या बैठकीत भाजपचा कार्यकर्ता सोलापुरात पवारांच्या राष्ट्रवादीत खळबळ. राज ठाकरेंचे जादूचे प्रयोग सुरूच, मंत्री शिरसाटांचा दोन्ही ठाकरेंवर घणाघात. गोंदियात परतीच्या पावसाने शेतकऱ्यांना पुन्हा झोडपलं, कापलेलं धान पावसात भिजून मोठं नुकसान. अनुसूचित जातीतील उपवर्गीकरण धोरणाविरोधात आंदोलन, जातीनिहाय जनगणनेची मागणी तीव्र. काल पवईमध्ये घडलेल्या थरारक घटनेबद्दल रोहित आर्यांच्या एक update समोर आली आहे. मनोरुग्ण व्यक्तीला शालेय शिक्षण विभागाचं काम कसं दिलं? विजय वडेट्टीवारांचा सरकारला सवाल करण्यात आलाय. 17 निरागस मुलांना डांबून ठेवणाऱ्या रोहित आर्यापासून मुलांना वाचवलं याबद्दल पोलिसांचं अभिनंदन देखील केलं गेलंय. मात्र हा रोहित आर्या मनोरुग्ण असल्याचं सांगितलं जातंय. जर तो मनोरुग्ण होता तर त्याला शालेय शिक्षण विभागाचे स्वच्छता मॉनिटर आणि सुंदर शाळा या योजनेचे काम तुम्ही का दिलं? त्याचे 2 कोटींचे बिल थकवले आहे असं तो सतत सांगत होता. या घटनांचे गांभीर्य सरकारच्या लक्षात येणार आहे की नाही असे अनेक प्रश्न काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केले.
राज्यातील 17 निरागस मुलांना डांबून ठेवणारा हा रोहित आर्या हा मनोरुग्ण असल्याचं शासनाने घोषित केलेलं आहे. खरं तर या शासनाची आणि हे बोलणाऱ्याची क्यू याविषयी वाटते. जर हा मनोरुग्ण होता तर याला शालेय संबंधित काम का दिलं? शालेय शिक्षण विभागाने यांच्याकडून इतर कामं का करून घेतली? आर्या हे सातत्यानं सांगत होते की माझी थकबाकी मिळत नाही आणि थकबाकी मिळत नाही म्हणून जर म्हणजे त्याच्याकडे जे कामं होती ते PLC स्वच्छता मॉनिटर आणि माझी शाळा अशा योजनांचं काम त्याच्याकडे दिलं गेलं होतं. आणि mumbai पोलीस सांगतायत की तो मनोरुग्ण होता, त्याचा एन्काउंटर केल्यावर आज पोलिसांचं अभिनंदन की 17 मुलांना पुढील होणाऱ्या धोक्यापासून त्यांनी वाचवलं. पण हा मनोरुग्ण होता तर मग याला ही कामं देऊन ते जे म्हणत होता की माझी 2 कोटीची बिलं थकवली गेली आणि त्यापोटी त्यांनी या सगळ्या मुलांना ओलीस धरलं होतं. अरे, एकीकडे शेतकरी कर्जमुक्तीसाठी आत्महत्या करतात, कंत्राटदारांचे थकीत बिलं मिळत नाही म्हणून कंत्राटदार आत्महत्या करतो. आज शालेय शिक्षण विभागामध्ये थकीत बिलं मिळत नाहीत म्हणून हा रोहित आर्या यांनी मुलांना ओलीस धरलं. चाललं काय राज्यात? या राज्यामध्ये अंधेरा नगरी चौपट राजा असंच सगळा कारभार दिसतोय. आणि यातून या ज्या घटना काही पुढे येऊ पाहत आहेत किंवा याचं गांभीर्य जे आहे हे शासनाच्या कधी लक्षात येईल? थोडी तरी लाज ठेवा राज्यकर्ते म्हणून. तुम्हाला जर तुमची ऐपत नाही तर कशाला काम करून घेताय आणि वरून मनोरुग्ण म्हणताय? म्हणजे काय, झक मारायला मनोरुग्णाला काम दिलं तुम्ही? तो मनोरुग्ण होता त्याच्याकडून कामं का का करून घेतली? अरे कुणाशी बनवाबनवी करताय? कुठे पाप फेडाल तुम्ही? कुठे लपवताय सगळं? इथून एकूणच राज्य हे आता खऱ्या अर्थानं एक कंगाल राज्य करून सोडलात तुम्ही आणि त्याची केलेली पापं लपवण्यासाठी दुसऱ्यावर पापाचं खापर फोडताय. हे आता महाराष्ट्रातील जनता ओळखून आहे.
solapur मनपा निवडणुकीच्या अनुषंगाने mumbai त शरद पवारांच्या उपस्थितीत सोलापुरातील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत शहराध्यक्ष सुधीर खरटमल हे उपस्थित न राहता त्यांनी महेश गाडेकर या कार्यकर्त्याला पाठवलंय. प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर यांनी गाडेकर हे भाजप कार्यकर्ते असल्याचा आरोप केलाय. यावरून सोलापुरात पवारांच्या राष्ट्रवादीत उभी फूट दिसून येते. खरटमल यांनी आरोप फेटाळले असून गाडेकर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असल्याचे सांगितलंय. मनसे प्रमुख raj thackeray हे कन्फ्यूज नेते असून काल आपण काय बोललो आणि आज काय बोलत आहोत हे समजत नाही अशा शब्दात मंत्री संजय शिरसाटांनी राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. उबाठाबद्दल त्यांचं वक्तव्य लाव रे तो व्हिडिओमधून कळून जातं. Shivsena सोडली ते परत उद्धव ठाकरेंकडे का जात आहेत? मनसेच्या नेत्यांची अवस्था वाईट झाली असून तुमचा झेंडा कुणाच्या हातात जाईल ते पाहावे. आम्ही राज ठाकरेंचा सन्मान आदर करतो, त्यांनी शिंदेंवर आरोप करू नये. राज ठाकरेंचे जादूचे प्रयोग सुरू असून त्यांना मनसे उबाठात विलीन करावे लागेल असा घणाघात शिरसाटांनी केलाय. गोंदिया जिल्ह्यात परतीच्या पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. आधीच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता या पावसामुळे आणखी एक मोठा फटका बसलाय. गेल्या काही दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यात अधूनमधून पाऊस होत असल्याने शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. शेतकऱ्यांनी मेहनतीने कापून ठेवलेलं धान आता पावसाच्या सरींमुळे ओलसर होऊन अंकुरायला लागलंय. त्यामुळे आता या धान्याची गुणवत्ता घटली असून बाजारात त्याला योग्य भाव मिळणं कठीण झालंय. शेतकऱ्यांनी या संदर्भात शासनाकडे धानाचे पंचनामे आणि नुकसान भरपाईची मागणी केली आहे. राज्यात अनुसूचित जातींतील आरक्षणाचे उपवर्गीकरण धोरण राबवण्याच्या शासनाच्या हालचालींमुळे विविध समाज घटकांत संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर शिरपूर तहसील कार्यालयासमोर अनुसूचित जाती संवर्गातील विविध समाजांच्या प्रतिनिधींनी आज एकत्र येत आंदोलन छेडलंय. आंदोलनकर्त्यांनी आरक्षणात गोंधळ नको, न्याय हवा, जातीनिहाय जनगणना करा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून सोडलाय. आंदोलनकर्त्यांनी तहसीलदारांकडे मागण्यांचे निवेदन सादर केले. शासनाने या मागण्यांचा त्वरित विचार करून योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय.